तर झुणका भाकर मागवली आहे, कांदा भजी आणि मिसळ पाव. आता तुम्ही मागे बघितलं की ती मुलगी अगदीच छोटे कपडे घालून आली आहे, म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की तुम्ही नक्की कुठे येत आहे. तर आपण आलेलो मे महिन्यात, मे महिन्यात आलेलो ना आपण, आम्ही आलेलो ना मे महिन्यात आलेलो, नाही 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 आपण आलेलो मार्चमध्ये, उन्हाळ्यामध्ये. आणि आता आलोय परत मी तुमच्यासाठी परत ड्रोन घेऊन आलोय, marleshwarला आलोय. आता चाललाय जून महिना, पावसाळ्यात हिरवगार वातावरण आहे, मस्त आहे, ते तुमच्यासाठी दाखवण्यासाठी. गाडी तिथे पार्किंग केली आपली आणि आता पाया पडूया. आणि पाया पडण्यासाठी चढायला लागेल आपल्याला, तर आता चढायला चालू करूया. वर जाऊन तुम्हाला मी drone शॉट्स दाखवणारच आहे. चला चला चालायला सुरुवात केली आहे. आता मम्मा मम्मा आणि किशोर काका वर गेले चालत, आम्ही मागे थांबलेलो. तर पटापट चालत जा.
मग इतका केव्हा पोहोचला असता तो? पाय पडून खाली पण आला असता.
जोराचा पाऊस असेल ना तर इकडून ना धबधबा येतो, म्हणजे पाणी वाहतं आणि ते एवढं भारी वाटतं ना. म्हणजे हे सगळं बघायचं असेल ना, आता तरी पण मी जूनमध्ये आलो, हे सगळं जर बघायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला जुलैच्या मध्ये किंवा जुलैच्या एंडिंगपर्यंत यावं लागेल इकडे. पूर्ण हिरवागार डोंगर झाले. म्हणजे आपल्या ज्या जुन्या व्हिडिओमध्ये ना ते तुम्हाला आयकॉनमध्ये दिसेल, तो पूर्ण रखरखीत डोंगर होता, ब्राऊन ब्राऊन. आता तुम्ही बघू शकता मस्त ग्रीनरी झाली सगळीकडे. हे बघा इकडून पण तसंच पाणी येतं, आता जरा जरा पाणी येतंय. या ब्रिजला आलो की पहिला टप्पा पूर्ण झाला असं समज. बघा ना हळूहळू पाणी, तुम्हाला पाणी दिसतंय का? जोरात पाऊस असेल तर किती जोरात पाणी येत असेल आणि किती भारी वाटत असेल तुम्ही समजा. हवी फाटली काय?
नाही रे, ते त्यात म्हणून थांबलो.
होय होय.
एकटा काय वरती जाऊन बसतो. ते लोक होल्ड घेत घेत येणार वाटतं.
इथून उतरण चालू झालं, आपण चढलो आणि उतरायला लागलो. दोन मिनिटावर, दोन मिनिटं पण नाही, त्याच्याहून कमी डिस्टन्सवर मंदिर आहे. ते बघा मंदिर समोर दिसतं तिथे, तिथे हे बघा जिकडे ते श्री मार्लेश्वर देवस्थान महाराज लिहिलंय तिथे मंदिर आहे, त्याच्या आत मंदिर आहे. म्हणजे तिथून पण छोटीशी दुकान आहे, मग तिथे मंदिर आहे. चप्पल आपण इकडे काढली, आता आत जाऊया. तिघच आलो, मम्मी आणि किशोर भाऊ मागेत. श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र ह्या गुफेच्या आत म्हणजे शंकराची पिंड आहे. पण तुम्ही इकडे बघू शकता आज गर्दी खूप आहे. आम्हाला वाटलेलं की आज मंगळवार आहे, वीक वीकडे आहे तर गर्दी कमी असेल, पण विरुद्ध आहे. आणि अगदी छोटीशी वाट आहे आत जायला.
चप्पल कुठे ठेवली तुम्ही लोकांनी?
आम्ही इथे ठेवली,
आम्ही मी नाही
स्टँडवर ठेवली
तू कुठे काढली? खाली.
इथे काकांकडे, पप्पा इथेच येतात ना
हा ठीक आहे.
काही आम्ही म्हणजे आमच्या गावात.
तर लास्ट ब्लॉगमध्ये पण सांगितलं की ना आपला एक गावचा भाऊ आहे, त्याचं हे दुकान आहे आणि आता आम्ही तिकडून घेतलं.
तुमच्या इथे.
मम्माचाच बड्डे, तर म्हटलं की आज जाऊया आपण आपण जाऊया आज मार्लेश्वरच्या दर्शनाला.
ते
खूप गर्दी आहे आज, म्हणजे मी आलेलो आता तुम्हाला मी शॉर्ट्स दाखवले, पण आज खूप गर्दी आहे. मला असं आम्हाला वाटलेलं की आज म्हणजे ट्यूजडे आहे, वर्किंग डे आहे तर गर्दी आहे, पण मी विसरून गेलो की साईला सुट्टी अजून चालू आहे. चला दर्शन घ्यायला जाऊया. श्री गणेशाय नमः. ते गणपती बाप्पाचं मंदिर आहे पहिलं, आणि इकडे ती गंगा आहे. गंगा कुंडामध्ये उतरू नये असं लिहिलेलं आहे, म्हणून त्यांनी साकळ्या पण लावल्या. तिथे गंगा आहे, म्हणजे हे गंगेचं पाणी हे या डोंगरातूनच झिरपून येतं, म्हणजे एवढ्या वर हे पाणी येतं आणि स्वच्छ पिण्यासारखं पाणी आहे. या गुफेच्या आत ते मार्लेश्वराचं मंदिर. हर हर मार्लेश
हा हा माझा मुलगा अक्षय चव्हाण.
मल्लिकार्जुन
हा
सांभाळून.
हो नारळ
ही पूर्ण ना गुफा आहे आणि ही पूर्ण गुफा आहे ना आता पाणी झिरपतं, म्हणजे डोंगरच आहे ना, ते डोंगरमधून पाणी झिरपतं. पूर्ण खालचा पूर्ण फ्लोअर आहे ना पूर्ण ओला आहे. आता डोक्यावर पाणी वगैरे पडतं, म्हणजे आता जेव्हा पाऊस नाही, तुम्ही विचार करू शकता की जर पाऊस असेल तर इकडे किती किती पाणी येत असेल आतमध्ये.
काका
आणि ज्या देवळात ना इकडे लाईट वगैरे काही नाही, असं नाही की लाईट सोर्स नाही, लाईट आहे, पण जे पण काही पूजा होते ना ती फक्त दिव्याच्या ज्योतीवर आणि दिव्याच्या प्रकाशातच होते. तर आता आपल्याला इथून बाहेर जायचंय, वाकूनच जायला लागतं. हर हर marleshwar. खूप छान प्रकारे दर्शन झालं आणि एवढे भारी वाटतंय ना की पहिल्यांदा, म्हणजे एवढ्या वर्षात मी लहानाचा मोठा आलो, पण पहिल्यांदा मी पावसाळ्यात एवढ्या हिरवागार असताना आलोय. आणि आज मम्माचा बर्थडे आहे, तर सोने पे सुहागा. कसं झालं दर्शन?
सुंदर. पण आतमध्ये पण खूप हे आहे ना,
खूप गर्दी आहे ना आणि गरमी पण आहे ना
नाही काय, आणि वरून डोक्यावरून पाणी पडते. ते डो
इकडे आहे ना. आता हा डोंगर आहे, या डोंगराच्या अगदी खालच्या साईडला ते मंदिर आहे. हा पूर्ण हिरवागार होता आणि ह्याच्यावरचं जे पाणी पडतंय ते सगळं आतमध्ये झिरपतंय. सो त्यामुळे आतमध्ये मंदिर, म्हणजे जिकडे गाभारा आहे तिकडे ओल ओलसर वाटतं आपल्याला. तसंच अनेक बारीक बारीक धबधबे आहेत, तुम्ही बघू शकता. किंवा हे जे ओलं ओलं दिसतंय ना, हे हे सगळं सगळे धबधबे आहेत. इकडे बारीक बारीक धबधबे दिस दिसतात बघा.
बरोबर.
आणि यातला सगळ्यात मोठा धबधबा समोरचा.
तिकडे बघ, त्याच्याकडे बघ.
असं म्हणतात की हा धबधब्याच्या वर सात धबधबे आहेत एकूण. ह्या म्हणजे हा सा-, हा सातवा आहे आणि याच्या वर सहा धबधबे आहेत. एकूण असे सहा धबधबे मिळून हा एक धबधबा बनतो. आपल्या ड्रोन फुटेजमध्ये पण आहे. आपल्या एका भावाची रील आहे, ती मी ती पण टाकायचा प्रयत्न करीन, म्हणजे तुम्हाला कळेल. त्याचबरोबर सगळ्या म्हणजे sahyadri नी वेढलेलं आहे हे पूर्ण. आणि ही खाली करंबळी आहे, त्याला करंबळी म्हणतात. त्याला अंत नाही सापडलेला आहे. म्हणजे हे जे पाणी आहे ना, हे जे कुंड आहे, याचा अंत नाही सापडलेला आहे. तुम्ही बघू शकता फोर्स, पाण्याचा फोर्स बघा केवढा आहे, म्हणजे पाणी किती पडतंय.
सो फायनली दर्शन झालेलं आहे. सगळे तुम्ही ड्रोन शॉट्स वगैरे पण एन्जॉय केले असतीलच. आता आपण निघूया परतीच्या प्रवासाकडे. इकडे ना सगळे प्रसाद वगैरे भेटतात आणि खरा कोकणचा मेवा म्हणजे कडकडे लाडू, खाजा, हे खरे कोकणचा मेवा आहे. हा प्रसाद भेटतो. बाकी इतर छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी इकडे तुम्हाला भेटतात. म्हणजे हे एक छोटं असं तुम्ही असं म्हणू शकता ना की जशी जत्रा लागते तसं जा प्रॉपर कोकणातलं मंदिर आणि त्याच्या आजूबाजूला सगळ्या असं छोट्या मोठ्या गोष्टी ज्या जत्रेत वगैरे भेटतात त्या सगळ्या इकडे भेटतात. खेळणी भेटतात, गंध भेटतात, सगळं सगळं इकडे भेटतं. आणि यावं असं पावसाळ्यात लोकांनी. तुला
माझ्याकडे पण आहे. मी पण लाव.
शिवाय शिवाय.
शिवारा मग दाखव इकडे. हम्म हम्म इकडून खाली धबधब्याकडे जाण्याचा मार्ग आहे, पण तो आता सध्याला बंद केला कारण धबधब्याला खूप जास्त फोर्स आहे. सो त्यामुळे काय होतं की खाली लोक रिस्क घेऊ नये म्हणून हे बंद केले. सगळे धबधब्याकडे जाणारे मार्ग बंद केलेले. तर इकडे खायचा प्लॅन झाला. तर झुणका भाकर मागवली आहे, कांदा भजी आणि मिसळ पाव. किती टेम्पटिंग आहे बघा. आणि याच्या तर आपल्या भावाचं दुकान, दादाचं दुकान,
तू लेट आलास काय? तू तू लेट आलास ना?
आत्ता झालो.
आपल्या दादाचं दुकान आहे श्री विघ्नहर्ता सर्व सेंटर. तुम्ही जर इकडे आलात तर नक्की व्हिजिट करा.
कल्पिता.
तर पहिली गोष्ट तर तुम्ही कोकणात जेव्हा येता तर एक गोष्ट ही करायची आहे की जेव्हा कोकणात येता तेव्हा इथले जे लोक आहेत, म्हणजे इथले लोक जे गोष्टी विकतायत ते श्रीमंत होण्यासाठी नाही विकत आहेत, ते त्यांची उपजीविका जगण्यासाठी विकतात. आता वरती असं झालं की एक फॅमिली आहे ती अगदी बार्गेनिंग करते, म्हणजे अंगावर कपडे हजाराचे घातलेले आहेत आणि अगदी दहा वीस रुपयासाठी बार्गेनिंग करतात. तर ते करू नका, कारण की इकडची लोकं आहेत ह्यांना श्रीमंत नाही व्हायचं, ह्यांना बंगले नाही बांधायचे आहेत, ह्यांना ह्यांचं लाईफ रोलिंग ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट, आता तुम्ही मागे बघितलं की ती मुलगी अगदीच छोटे कपडे घालून आली आहे, म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे की तुम्ही नक्की कुठे येत आहे. आमच्या कोकणातली ही मंदिरं तुम्ही छोट्या गोष्टी, छोटे कपडे हे घालून एक्सपोज करण्यासाठी तुम्ही स्वतःला येऊ नका.
सरबत, ताक, लस्सी.
निदान मंदिरात येत आहे, काय प्रकारचे कपडे घालायचे हा तरी विचार करून या. आणि कोकणातली मंदिरं एवढी पुरातन आहेत, स्पिरिच्युअल वाईब्स आहेत इकडे, आणि तुम्ही इकडे असे कपडे घालून येत आहे जे अगदीच बघवत पण नाही आहे. तर तुम्ही ह्या गोष्टीचा एक डोक्यात ठेवा की मंदिरात येताना तुमची ड्रेसिंग सेन्स काय असली पाहिजे, कारण की अगदीच लहान कपडे, बारीक सारीक तोडके मोडके कपडे घालून तुम्ही काय दाखवायचं आहे तुम्ही विचार करा. बाकी मला या दोनच गोष्टी म्हणायच्या होत्या आणि मी व्लॉग एंड करतो आता. बऱ्यापैकी आम्ही खाली उतरलेलो आहोत आणि आज फार सुंदर दर्शन झालं. तर परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.